प्रतिबिंब जनमानसांचे.
सावेडीतील तरुणीचा पाठलाग करून त्रास, सागर नागपुरे विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सावेडी उपनगरात राहणाऱ्या एका तरुणीचा सातत्याने पाठलाग करून त्रास देणाऱ्या सागर रमेश नागपुरे, राहणार भिंगार, Ahilyanagar या तरुणाच्या विरोधात शनिवारी चोवीस मे रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणीने स्वतः ही तक्रार दिली आहे. फिर्यादी शहरातील एका कापड दुकानात काम करत असून त्या आपल्या कुटुंबासह सावेडीत वास्तव्यास आहेत. दोन हजार सतरामध्ये एका ज्वेलर्समध्ये काम करत असताना सागर नागपुरेशी त्यांची ओळख झाली होती. काही काळ संवाद झाल्यानंतर सागरचे वर्तन त्रासदायक ठरल्यामुळे त्यांनी त्याच्याशी संपर्क तोडला. मात्र त्यानंतरही सागरने वेळोवेळी पाठलाग करत शिवीगाळ, धमकी आणि मारहाणीचे प्रकार सुरूच ठेवले. या संदर्भात तीन वेळा अदाखलपत्र तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. एकवीस मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता फिर्यादी कामावर जात असताना पत्रकार चौकात सागरने गाडी आडवी लावून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर बावीस मे रोजी सकाळी अकरा वाजता घराबाहेर येऊन लग्नासाठी जबरदस्ती करत लज्जास्पद वर्तन करत हात पकडून जीवे मारण्याची धमकी दिली. यावरही न थांबता चोवीस मे रोजी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी अप्पू हत्ती चौक लालटाकी रस्त्यावर सागरने पुन्हा गाडी आडवी लावत हात पकडून जबरदस्तीने ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडितेने तत्काळ एकशे बारावर संपर्क साधताच सागर घटनास्थळावरून पसार झाला. या सर्व त्रासाला कंटाळून पीडित तरुणीने अखेर तोफखाना पोलीस ठाण्यात सागर नागपुरे विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.